नमस्कार. लाडकी बहीण योजनेची KYC सुरू झालेली आहे आणि त्यासाठी गव्हर्नमेंटने ऑफिशियल वेबसाईट जी आहे ती सुरू केलेली आहे. वेबसाईट आहे ladkibahin.maharashtra.gov.in. त्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्ही स्वतः KYC करू शकता. KYCसाठी कोणतेही चार्जेस नाहीत, पूर्णपणे मोफत आहे. त्यामुळे स्वतः तुम्ही करू शकता आणि हे करत असताना फक्त ऑफिशियल जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरच जाऊन तुम्हाला KYC complete करून घ्यायची आहे. कारण बऱ्याच फेक वेबसाईट सुरू झालेल्या आहेत आणि त्याच्यावर तुमची फसवणूक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ऑफिशियल वेबसाईटवर तुम्ही गेलेला आहात की नाही ते कन्फर्म करायचं आहे पहिला आणि त्यानंतर इथं ह्या लिंकवर क्लिक करून तुम्हाला तुमचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे, त्याच्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे आणि इथं जे डिक्लेरेशन दिलेलं आहे ते क्लिक करायचं आहे, त्याच्याशी सहमत आहे असं जे ऑप्शन दिलेलं आहे त्याच्यावर क्लिक करून OTP पाठवायचा आहे. आता ज्या महिलेचे आधार कार्ड इथं आहे त्याला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावर OTP जातो आणि दुसऱ्या स्टेपमध्ये त्या महिलेच्या पतीचं किंवा वडिलांचं आधार कार्ड लागणार आहे आणि त्या आधार कार्डला जो मोबाईल लिंक असेल त्याच्यावर OTP जाणार आहे. त्यामुळे तुमच्याकडे KYC करत असताना स्वतःचं म्हणजे महिलेचं आधार कार्ड आणि त्यांच्या वडिलांचं किंवा पतीचं आधार कार्ड आणि त्या आधार कार्डला लिंक असणारे मोबाईल तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तर तुमची KYC fast होऊन जाईल. कारण एकतर वेबसाईट खूप स्लो आहे आणि OTP येण्यासाठी खूप वेळ लागत आहे. त्यामुळं हे दोन्ही आधार कार्ड आणि मोबाईल सोबत ठेवून तुम्ही KYCला सुरुवात करा. KYC तुमची खूप फास्ट होऊन जाईल.